स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, गुढीपाडव्यापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. या दिवशी घरोघरी गुढी उभारून मोठ्या जल्लोषात नववर्षांचे स्वागत केले जाते. चला जाणून घेऊया गुढी उभारण्याची पूजा विधी आणि मुहूर्त. 3.5 मुहूर्तापैकी एक म्हणजे गुढीपाडवा. या दिवसापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते आणि नूतन शालिवाहन शकवर्षाचा प्रारंभ होतो. चैत्र महिन्यातील गुढीपाडवा वसंत ऋतूच्या आगमनाची वर्दी देतो. निसर्गासह मानवाच्या आनंदात भर घालण्यास या दिवसापासून सुरुवात होते. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा 8 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटां वाजता सुरू होत आहे. तसेच ही तारीख 9 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजता समाप्त होईल. अशा परिस्थितीत गुढीपाडव्याचा सण मंगळवारी 9 एप्रिल रोजी साजरा होणार आहे. गुढी उभारण्यासाठी लागणारे साहित्य: बांबू, मोठे वस्त्र, कडुलिंबाची डहाळी, चाफ्याची फुले, साखरेची माळ, सुतळी, पाट, उटणं, सुगंधित तेल, हळदी, कुंकू, अष्टगंधा, अक्षदा, आंब्याचे तोरण, रांगोळी, पाट, तुपाचा दिवा, विड्याची पानं, फळं, सुपारी, तामण, पळी, हार आणि सुंठे फुलं इत्यादी साहित्य आवश्यकता असते. प्रसादासाठी कडुनिंबाची कवळी पाने, फुले, चण्याची भिजलेली डाळ, मध, जिरे, हिंग आणि गूळ इत्यादी वस्तू लागतात. गुढी उभारण्याची पूजा विधी. गुढीपाडव्याच्या एक दिवस आधी बांबू स्वच्छ धुवून तेल लावावं. पाडव्याच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंगाला उटणं आणि सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे. दाराला आंब्याच्या पानाचं तोरण बांधावं. सूर्योदयानंतर लगेच गुढी उभारण्याचा विधी सुरू करावा. बांबूच्या टोकाला वस्त्र बांधून घ्यावं. कलशाचा 5 गंधाचे पट्टे ओढावे आणि स्वस्तिक हे चिन्ह काढावे. बांबूला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पानं, फुलांचा हार आणि साखरेची माळ बांधून घ्यावी. बांबूच्या टोकावर वस्त्र बांधून तांब्याचा गडू उघडा ठेवावा. त्यानंतर दाराबाहेर चौकटीच्या उजव्या बाजूला सर्व कुटुंबीय यांच्या उपस्थित दिसेल अशी पाटावर गुढी उभारावी. धर्मशास्त्रात यालाच ब्रह्मध्वज अशी संज्ञा आहे. पाटावर रांगोळी काढावी. पारंपरिक पद्धतीने चैत्रगणन रांगोळी काढावी. आराध्य दैवत गणपतीचे आवाहन म्हणून गुढीची ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करून पूजेस सुरुवात करावी. गुढी उभारल्यानंतर ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मैत नित्य मदगुहे मंगलकुरे ही प्रार्थना म्हणावी. पाटीला गंध, फुले, अक्षता व्हाव्यात. तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावून पूजा करावी. पुरणपोळी, श्रीखंड, दूध, साखरेचा नैवेद्य जरूर दाखवावा. कडुलिंबाची कवळी पाने वाटून त्यात मिरी, हरभऱ्याची डाळ, ओवा, मीठ वगैरे घालून ते मिश्रण सर्व सदस्यांना थोडे थोडे द्यावे. यामुळे कडुलिंब खाणाऱ्यांच्या शरीर तेजस्वी आणि निरोगी बनते. मंदिरात किंवा घरातील रामरायांच्या प्रतिमेला नमस्कार करावा आणि हार घालून पूजन करावे. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी गुढी उतरवण्याच्या हळद, कुंकू, फुले वाहून आणि अक्षता टाकून पूजा करावी. निर्मालय वाहत्या पाण्यात किंवा निर्मालय कलशात सोडून द्यावे. दुपारी सर्वांनी एकाने अन्नाचे भोजन करून घ्यावे. दिवस आनंदात घालवावा म्हणजे आगामी वर्षभर सुखाची प्राप्ती होईल. या दिवशी सर्व आप्तजनांना नवीन वर्ष सुख, समृद्धी, आनंद व आरोग्याचे भरभराटी जावो अशी सदिच्छा आणि नवीन वर्षाचे आनंदाने स्वागत करावे. श्री स्वामी समर्थ. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.